जुई गडकरी ही आघाडीची मराठी अभिनेत्री असून सध्या ती ठरलं तर मग या मालिकेमुळे चर्चेत आहे. जुईच्या ठरलं तर मग या मालिकेला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद आहे. 2 वर्षांपासून ही मालिका TRP यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. जुई गडकरी सोशल मीडियावर कायम सक्रिय असते आणि तिच्याविषयीचे अपडेट चाहत्यांना देत असते. जुई चाहत्यांसोबत संवाद साधते. अशातच आता जुईने सोशल मीडियावर एक महत्त्वाची अपडेट शेअर केलेली आहे. तर ती अपडेट नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर ती अपडेट अशी आहे की अभिनेत्रीच्या काकाचं ब्रेन हॅमरेजमुळे सर्जरी झाली, त्यामुळे त्यांच्या मेडिकल बिलासाठी जुईने चाहत्यांकडे मदत मागितलेली आहे. जुई गडकरीने इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट करत लिहिलं की, नमस्कार, माझ्या काकासाठी फंडरेज सुरू केलंय. ब्रेन हॅमरेजमुळे त्यांची सर्जरी झाली, पण 4 दिवस होऊनही ते शुद्धीवर आलेले नाहीत. त्यांच्या मेडिकल बिलाचा पुढील खर्च या लिंकमध्ये नमूद केलेला आहे. कृपया जमल्यास माझ्या बहिणीला मदत करावी. माझ्याकडून होईल तेवढी मदत मी केलेली आहे. खाली दिलेल्या लिंकवर जाऊन डोनेट करू शकता, असं म्हणत जुईने आर्थिक मदत करण्यासाठी लिंक शेअर केलेली आहे. जुईने शेअर केलेल्या लिंकमध्ये तिच्या काकांना मेडिकल खर्चासाठी 10 लाखाची गरज असल्याचे दिसून येत आहे. काही चाहत्यांनी त्यासाठी मदतीचा हात पुढे घेतलेला आहे. त्याचबरोबर जुई गडकरीने सोशल मीडियावर आस्क मी सेक्शन केलं. या दरम्यान अभिनेत्रीने चाहत्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली. जुईला चाहत्यांनी तिच्या एनर्जीचं सिक्रेट विचारलं, त्यावर अभिनेत्री म्हणाली, मला असं वाटतं आपण नेहमी मनासारखं जगावं. त्यामुळे मला एवढी जमेल तेवढं काम मी करते. मलाही कंटाळा येतो, मी सुद्धा दमते, पण प्रेक्षकांच्या प्रेमामुळे मला खूप एनर्जी मिळते. तुमच्यामुळे मला प्रेम आणि नवीन काहीतरी करण्याची ऊर्जा मिळते. त्यामुळेच मी पुन्हा एकदा नव्याने जोमाने कामाला सुरुवात करते. दरम्यान जुई गडकरीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती सध्या ठरलं तर मग मालिकेमध्ये झळकत असून तिनं या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारली आहे. त्याचबरोबर अभिनेत्रीनी पुढचं पाऊल, वर्तुळ, माझिया प्रियाला प्रीत कळेना, सरस्वती यासारख्या मालिकेमध्ये झळकली होती. त्याचबरोबर जुई बिग बॉस मराठीमध्येही सहभागी झाली होती. तर तुम्हाला जुई गडकरी ही आवडती का? हिचे कोणते कोणते मालिका आवडतात व मालिकेतील अभिनय तुम्हाला आवडतो हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.